अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांतिक सदस्य व सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर तालुका व परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याणराव काळे स्नेह परिवार व आढीव ग्रामस्थ यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये 93 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. कल्याणराव काळे यांचा वाढदिवस प्रत्येक वर्षी कोणताही डामडौल न करता त्यांचे कार्यकर्ते अगदी साध्या पद्धतीनं तो साजरा करतात. रक्तदान, शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण, आरोग्य शिबिरे अशा माध्यमातून काळे यांचा वाढदिवस साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं आताचा त्यांचा 51वा वाढदिवसही वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमातून साजरा केला जातो आहे. वायफट खर्च न करता त्यातून सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे, यासाठी कल्याणराव काळे यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून साजरा केला जातो. म्हणूनच आढीव गावातील लोकांनी रक्तदान करून काळे यांना रक्तदान रूपी शुभेच्छा दिल्या असल्याचं म्हटलं जात आहे.
सर्वांचे लाडके नेते कल्याणरावजी काळेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण रक्तदान शिबिर आयोजित केलं. ब्लड बँक पंढरपूर यांच्या वतीनं या ठिकाणी Rishi Chavan sir, Dhanaji Hake sir, Amar Shinde sir आणि वैष्णवी धुमळे सर या टीमनं आपल्या गावामध्ये शिबिर आयोजित केलं आणि आज उच्चांक झालेला आहे. या ठिकाणी आपण 83 जणांनी रक्तदान केलेलं आहे. चेअरमन साहेबाच्या वाढदिवसानिमित्त एवढी भरभरून साथ मिळेल या ठिकाणी आम्हाला वाटलं नव्हतं, पण अपेक्षेपेक्षाही आपण सर्व ग्रुप मनापासून पळाल्यामुळं एवढं या ठिकाणी 83 त्या ठिकाणी जणांनी रक्तदान केलेलं आहे. आणि सर्व ग्रामस्थांचं मी मनापासून आभार मानतो की त्या ठिकाणी या 2 महिन्यात त्या ठिकाणी 4दा रक्तदान झालंय. आम्हाला 20-25 होतील का नाही असे शंका होती, परंतु 83चा आकडा केवळ ह्या सगळ्या टीमनं पळल्यामुळं झालेला आहे. आणि आता वैयक्तिक आपला सर्वांचाच आत्मविश्वास वाढलेला आहे. चेअरमन साहेबाच्या वाढदिवसानिमित्त एवढं रक्तदान केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मनापासून आणि ह्या ओपीडी ब्लड बँक पंढरपूर यांचं सर्व स्टाफचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी विना तक्रार काय नाही आल्यापासून त्यांचं मुंडकं सुद्धा वर झालं नाही, एवढं त्यांनी परिश्रम घेतलेला आहे. त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.